सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज, दि. 17 मे 2025, पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र, सातारा. सातारकरांना हवी असलेली सर्व माहिती आणि सेवा एकाच ठिकाणी मिळवण्याचे ठिकाण, पवई नाका, सातारा. जिल्ह्यातील 350 कृषी सहाय्यक संपावर. कृषी सेवक कालावधी रद्द करून सेवकांना नियमित कृषी सहाय्यक पदावर नियुक्ती द्यावी, कृषी सहाय्यक पदनाम बदलून सहाय्यक कृषी अधिकारी करणे यासह अन्य मागण्यांसाठी कृषी सहाय्यकांनी बेमुदत काम आंदोलन सुरू केले आहे. यामध्ये जिल्ह्यातील 350 सहाय्यक सहभागी झाले आहेत. यामुळे कृषी विभागाच्या कामावर परिणाम होत आहे. धोम धरणातून खंडाळा फलटणला सोडण्यात आलेले पाणी थांबवा, धोम धरण पाणी बचाव संघर्ष समितीची मागणी. प्रकल्पीय तरतुदींचा भंग करून धोम धरणातून बलकवडी कालव्याद्वारे खंडाळा फलटणला पाणी सोडण्यात आल्याबद्दल धोम धरण पाणी बचाव संघर्ष समितीने आक्रमक पवित्रा घेतला आहे. बेकायदेशीरपणे पाणी विसर्ग होत असल्याचा निषेध करत हे पाणी त्वरित बंद करावे, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही समितीने दिला आहे. याबाबतचे निवेदन संघर्ष समितीने सातारा सिंचन मंडळाचे अधीक्षक अभियंता अरुण नाईक, सिंचन विभागाचे कार्यकारी अभियंता योगेश शिंदे यांना भेटून दिले आहे. पटसंख्येसाठी गुरुजी विद्यार्थ्यांच्या शोधात, शहरासह गावोगावी भटकंती. पटसंख्या घटल्यास शिक्षक अतिरिक्त ठरणार. संच मान्यतेनुसार विद्यार्थी संख्या टिकवणे आणि ती वाढवण्याची जबाबदारी शिक्षकांच्या खांद्यावर आहे. विद्यार्थी पटसंख्या घटल्यास अतिरिक्त ठरून शिक्षकांवर गंडांतर येण्याची भीती व्यक्त होत आहे. त्यामुळे अनेक शाळातील शिक्षक आता विद्यार्थ्यांच्या शोधात शहरासह गावोगावी भटकंती करताना दिसत आहेत. सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू असून तीव्र उष्णताही जाणवत आहे. अशातच शाळेतील विद्यार्थी पटसंख्या टिकवण्यासाठी शिक्षकांना पायपीट करावी लागत असल्याचे चित्र दिसून येत आहे. शहरी भागातील शिक्षक ग्रामीण भागात जाऊन त्यांच्या पाल्यांनी आपल्याच शाळेत प्रवेश घ्यावा यासाठी पालकांची मनधरणी करत आहेत. इंग्रजी माध्यमांच्या वाढत्या शाळांमुळे पालकांचा मराठी शाळेकडील कल कमी होऊ लागला आहे. त्यामुळे दिवसेंदिवस जिल्हा परिषद शाळांमधील विद्यार्थी पटसंख्या टिकवण्याचे शिक्षकांपुढे मोठे आव्हान आहे. शाळेची भिस्त विद्यार्थ्यांच्या संख्येवर असल्याने शिक्षकांची धाकधूक वाढली आहे. साताऱ्यामध्ये वळीवाचा जोरदार पाऊस, फलटण तालुक्यात वीज पडून गाय ठार. सातारा शहरासह तालुक्यात शुक्रवारी सकाळच्या सुमारास ढगांच्या गडगडाट वळवाच्या पावसाने एक तासभर जोरदार हजेरी लावली. त्यामुळे सखल भागात पाणी साचले. त्याचबरोबर घरे, काही दुकाने, हॉटेलमध्ये पाणी घुसले. दरम्यान फलटण तालुक्यात दोन ठिकाणी वीज कोसळली. एक ठिकाणी नारळाच्या झाडाने पेट घेतला, तर कापडगावला वीज पडल्याने एक गाय ठार झाली. पावसातील विजेपासून बचाव करण्यासाठी सतर्क राहण्याचे प्रशासनाचे आवाहन. सातारा जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून विजांच्या कडकडासह जोरदार पाऊस पडत आहे. उन्हाच्या तीव्रतेनंतर अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. दरवर्षी जिल्ह्यात वीज कोसळण्याचे प्रकार घडतात आणि अंगावर वीज पडून अनेक लोक मृत्युमुखी पडतात. या काळात सतर्क राहण्याचे आवाहन जिल्हा प्रशासन आणि आपत्ती व्यवस्थापन कक्षातर्फे करण्यात आले आहे.
जिल्ह्यात दरवर्षी वीज पडल्याने अनेकांचा मृत्यू होतो. यावर बचाव आणि सुरक्षा आदीबाबत काळजी घेतल्यास दुर्दैवी घटना टाळता येऊ शकतात, असेही प्रशासनातर्फे सांगण्यात आले. वीज चमकत असताना घराच्या खिडक्या व दारे बंद ठेवावी. सुरक्षित ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करावा. इलेक्ट्रिक उपकरणे विद्युत जोडणीस लावू नये. कॉन्क्रीटच्या जमिनीवर झोपू नये किंवा उभे राहू नये. लटकणाऱ्या केबलपासून दूर राहावे, अशा दक्षता घेण्याचे आवाहन जिल्हा प्रशासन आणि आपत्ती व्यवस्थापनातर्फे करण्यात आले आहे.
सदर बाजार येथून दुचाकीची चोरी.
सदर बाजार येथून चोरट्यांनी MH 11 DS 6393 या क्रमांकाची दुचाकी चोरून नेली आहे. ही घटना दिनांक 13 मे रोजी घडली असून या प्रकरणी अनिकेत नंदकुमार काळे, वय 30, राहणार पाटकर, तालुका सातारा यांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. मलकापूर येथे बंद पडलेला टेम्पो हटवताना अपघात. बोराटे पेट्रोल पंप परिसरातील घटना, एक जण जखमी. पुणे बंगळुरू महामार्गावर मलकापूरमधील बोराटे पेट्रोल पंप परिसरात महामार्गालगत अडकून पडलेला टेम्पो हटवण्याच्या प्रयत्नात क्रेनची टेम्पोला धडक बसली. या टेम्पोचा पुढील अक्षरशः चक्काचूर झाला असून एक जण जखमी झाला आहे. शुक्रवारी सकाळी 9:30च्या सुमारास ही घटना घडली. या अपघातानंतर पुणे बाजूकडून कोल्हापूर बाजूकडे जाणाऱ्या लेनवर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. वास्तविक टेम्पो सकाळी 8च्या सुमारास अडकल्याने तो त्वरित हटवणे गरजेचे होते. मात्र तो हटवण्यास जवळपास दीड तासाचा अवधी लागला आणि त्यातही अपघात झाला. त्यामुळे खोडशीपर्यंत वाहतूक कोंडी होऊन महामार्गावर वाहन चालकांसह प्रवाशांचा श्वास गुदमरल्यासारखी परिस्थिती निर्माण झाली होती. मध्य रेल्वेकडून कोरेगावातील शेतकरी व नागरिकांवर अन्याय. माणिक चौक परिसरात जाणारे रस्ते केले बंद. नागरिकांचा रेल रोकोचा इशारा. कोरेगाव शहरानजीक आरफळ कॉलनी आणि माणिक चौक परिसरात मध्य रेल्वेकडून रेल्वे मार्ग दुहेरीकरण आणि विद्युतीकरणाचे काम सुरू आहे. या दरम्यान या परिसरातील असलेला उड्डाणपूल पाडण्यात आला आहे. एका महिन्यात नवीन उड्डाणपूल बांधून देण्याची ग्वाही रेल्वे प्रशासनाने दिली होती. मात्र प्रत्यक्षात 3 महिने उलटून गेले तरी उड्डाणपूल बाजूलाच राहिला. पर्यायी रस्ता देखील करून देण्यात आलेला नाही, असा आरोप नागरिक व शेतकऱ्यांनी केला आहे. याबाबत लवकरच रेल रोको आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. वडूज आगाराच्या गलथान कारभाराचा प्रवाशांना भर उन्हात फटका. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या वडूज आगाराच्या गलथान कारभाराचा प्रवाशांना भर उन्हात फटका बसला आहे. गुरुवारी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास सातारहून वडूजकडे निघालेली ST bus Koregaon शहराच्या अलीकडे पंक्चर झाली. बसमध्ये स्टेपनी व अन्य आवश्यक साहित्य नसल्याने वाहकाने प्रवाशांना दुसऱ्या बसमध्ये बसवून दिले. त्यामध्ये प्रवाशांचा सुमारे अर्धा ते पाऊण तास वेळ वाया गेला. एकूणच प्रवाशांनी भर उन्हात वडूज आगाराच्या नावाने शिमगा केला. पाचगणी वाई रस्त्यावर डंपरचा अपघात. पाचगणी वाई घाट रस्त्यावर शुक्रवारी सकाळी मालवाहतूक करणाऱ्या डंपरचा अपघात झाला. घाटातील एका वळणावर चालकाचे नियंत्रण सुटल्याने हा डंपर खोल दरीत 60 ते 70 फूट दरीत कोसळला. या अपघातात डंपर चालक जखमी झाला आहे. जखमी चालकाला बेल एअर हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या अपघातामुळे या रस्त्यावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.